तर 15 डिसेंबर रोजी 5 ते 6 मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत आणि या सर्व चित्रपटापैकी कोणता चित्रपट चांगली कमाई करत आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर माझ्याजवळ खूप साऱ्या पाहायला जर गेलं की चित्रपटचे प्रेडिक्शन जे आहे वेबसाईटवरती दाखवत आहे खूप साऱ्या ठिकाणी काय होत आहे काय नाही, परंतु जास्त स्क्रीन्स जर पाहायला गेलं तर Chaapa Kaata जो की मकरंद अनासपुरे यांचा चित्रपट आहे या मूवीला सगळ्यात जास्त स्क्रीन ज्या आहेत त्या भेटलेल्या आहेत. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर बाकीचे चित्रपट आहेत, तर Chaapa Kaata या चित्रपटाला स्क्रीन्सही जास्त भेटलेले आहेत आणि हा चित्रपट बाकीच्या चित्रपटाच्या मानाने थोडीफार बेटर कमाई करत आहे असं आपण म्हणू शकतो. पहिल्या दिवशीची कमाई 15 ते 20 लाख रुपयांच्या घरात Chaapa Kaata या मूवीची जाताना दिसत आहे, तर बाकीच्या मूवी तर याच्या खालीच आहेत. मकरंद अनासपुरे तर एक जुने ॲक्टर आहेत, त्यामुळे त्यांचा मूवी हा नक्कीच चांगला परफॉर्म करत आहे, परंतु तरीही एक एवढं काय खूप मोठी कमाई केली असं पण म्हणू शकणार नाही Chaapa Kaata या मूवीने, कारण की 3 ते 4 कोटी त्या चित्रपटाचे बजेट आहे आणि फक्त 20 लाख रुपये जर चित्रपट पहिल्या दिवशी कमवत असेल तर तुम्ही विचार करू शकता किती लोअर ओपनिंग त्या चित्रपटाला भेटत आहे. तर बाकीचे चित्रपट तर आहेतच, मग पिल्लू बॅचलर असेल, घुंगरू असेल किंवा लय चित्रपट रिलीज झालेत बघा. तर तुम्ही कोणता मूवी बघितला आहे व कोणता तुम्हाला मूवी बघायचा आहे नक्की सांगा. Thank you.